मित्रांनो, अर्जुन आणि सायलीने एखादी गोष्ट जर मनात ठरवली तर त्या गोष्टीच्या मुळापर्यंत ते नक्कीच जातात आणि आज त्यांनी तेच केलेलं आहे. त्यांनी सुमन काकूचा शोध घेतला आणि इथला इतका घेतलेला आहे की ते सुमन काकूंना त्यांनी शोधलेलंच आहे. अक्षरशः सुमन काकू ढसाढसा रडत आहे. तिच्या बिचारीच्या तोंडात बोळा आहे, त्यांनी तो बोळा काढत आता सायलीच्या गळ्यात पडून सुमन काकू रडत आहे. बापरे, सुमन काकू एवढ्या अशक्त म्हणजे काय बोलतात ना, अस्वस्थ आणि अश अशक्तपणा आलेला आहे त्यांना, कारण या नागराजने त्यांना खायला प्यायला दिलं की नाही काय माहिती, आणि त्या बिचारा खूप रडत आहे. खूप विचित्र त्यांची हालत झालेली आहे. परंतु अहो, आपली सायली आणि अर्जुन असताना काळजी करायची काही गरजच नाही आहे. आता शेवटी त्या सुखरूप सही सलामत घरी येणार आहेत. आता इकडे त्या खूप म्हणजे खूप रडत आहेत. सायली आणि अर्जुन त्यांना पाणी वगैरे पाजत आहे आणि त्यांना सांगत आहे की रडू नका, शांत व्हा आणि काय झालं सांगा. तेव्हा आता सुमन काकूने सांगून टाकलेलं आहे की माझा नवरा नीच आहे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे. त्याने त्यानेच मला किडनॅप केलंय आणि मला धमकीसुद्धा दिली की मी जर कुणाला काही सांगितलं तर तो मला मारून टाकील. बापरे, आता सायलीला आणि अर्जुना कळून चुकलं की जो आपल्या बायकोला मारू शकतो तो आपल्या भावाच्या जीवावर नक्कीच उठू शकतो. आणि आता नागराजला नागराजचे गुन्हे त्याच्याच तोंडून कबूल करून त्याला कसं जेलमध्ये टाकायचं हे आता अर्जुन आणि सायली विचार करत आहेत. परंतु आता घरचे सगळे टेन्शनमध्ये आहेत की बाबा सायली आणि अर्जुन अशा अचानक कार्यक्रमातून गेले कुठे. मात्र आता सायली आणि अर्जुन जेव्हा घरी येतात तेव्हा त्यांना सगळेजण बोलतात की अरे तुम्ही कुठे गेले होते, आम्ही किती वाट बघितली तुमची आणि काय करताय तुम्ही, हसताय का असे एकमेकांकडे बघून, कुठे गेले होते. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दाखवतात सुमन काकूला आणि बोलतात की आम्ही यांच्यासाठी यांना आणायला गेलो होतो. आणि बापरे, सुमनला पाहून प्रतिमाला एवढा आनंद होतो ना, शेवटी अहो जाऊ म्हणजे बहिणीसारखीच तिला होती की एकमेकींचा खूप जीव होता ना, त्यामुळे आता प्रतिमा तिच्या गळ्यातच पडते आणि बोलते की सुमन अगं तू कुठे होती, तू आली बरं झालं, अगं तू जर आली नसती ना तर माझा जीवच गेला असता, कुठे होती गं तू, बरं झालं आली. आणि आता घरातले सगळेच खूप खूप खुश झालेले आहेत की सुमन काकू घरी आले घरी आलेली आहे. आणि आता सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत आहे की सुमन काकू इतक्या विचित्र अवस्थेत कशी काय, नेमकं काय झालं सुमन काकू सोबत. आता कुणाला काही कळायला राजीच नाही. सुमन काकू बिचारी बसलेली आहे आणि आता तिला पाणी वगैरे देत आहे ते आणि तिची विचारपूस करत आहे. परंतु आता अर्जुनचे बाबा म्हणत आहेत की अरे सुमन काकू ती आताच आली ना तर तिला आराम करू द्या, ती व्यवस्थित घरी आली ना हेच महत्त्वाचं नाही का, तुम्ही नंतर तिला विचारा, तिला आराम करू द्या. आणि बिचारी खरंच खूप थकलेली आहे, अस्वस्थ आहे. आणि आता नागराज तर त्या सुमन काकूचे पाय धरून ढसाढसा रडत आहे, बोलत आहे की अगं सुमन बरं झालं तू काही सांगितलं नाही अर्जुन त्यांना, कारण अर्जुन आणि ते बोलले की नागराज काका अहो तुम्ही खरंच ग्रेट आहात, आम्ही तुमच्यावर संशय घेतला पण तुम्ही खरंच सुमन काकूला किडनॅप नाही केलं. कारण त्यांची ती चाल आहे की नागराजला आपल्या बोलण्यात कसं गुंडाळायचं, नागराजला कळून नाही द्यायचं की नागराजला आपण नागराजला आपण त्याच्याच तोंडून त्याचे गुन्हे कबूल करणार आहोत. त्यामुळे आता अर्जुन मात्र खूप डेंजर खेळी खेळला नागराजसोबत. अर्जुन आता काय केले माहिती आहे का? आता हा नागराज इतके खोटे खोटे अश्रू ब रडत आहे आणि सुमनला धमकी देत आहे रडता रडता सुद्धा. आणि आता इकडे ना अर्जुन त्याला बोलत आहे की अहो नागराज काका, तुमच्या फोनमध्ये हा व्हिडिओ आला कसं काय हो, कुठून आला, म्हणजे काय मला सांगू शकाल का? आणि आता तो सुमन काकूचा किडनॅप केलेला व्हिडिओ अर्जुन हा नागराजला दाखवत आहे आणि बोलत आहे की तुमच्या फोनमध्ये कसा आला? आता नागराज अर्जुनला काय उत्तर देणार? आता मी सांगू तुम्हाला तो काय उत्तर देईल. तो उत्तर देईल की ना सुमनला किडनॅप केलं, मला नाही माहिती कुणी केलं आणि मला ते ब्लॅकमेल करत होते आणि सांगत होते घरात कुणाला सांगू नको आणि मला एवढे एवढे पैसे आणून दे, मी सुमनला सोडेल. आता तो नागराज असं सांगेल. परंतु अहो अर्जुन आणि सायली काही मूर्ख आहेत का त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला? अर्जुन आणि सायलीला माहीत आहे हे सगळं कारस्थान नागराजचं आहे, त्यामुळे नागराजला शिक्षा होणं हे पक्कं आहे. शिक्षा म्हणजे जेल. नागराज त्या महिपत बरोबर जेल जेलमध्ये सडणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.